नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉक्टर किरण या युट्यूब चॅनलमध्ये. मी आज कथा घेऊन येतोय अहिल्या उद्धाराची कथा. तत्पूर्वी मी एका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपणासमोर प्रश्न विचारला होता की अहिल्याच्या श्रापाला जबाबदार कोण होता. ही कथा आणि त्याचे काही प्रश्नाची उत्तर घेऊन मी आज तुमच्या समोर येतोय. संपूर्ण व्हिडिओ आपण नक्की पाहाल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. अहिल्या ही ब्रह्मदेवाची मानस कन्या होती. सौंदर्याने ओतप्रोत युक्त असणारी अहिल्या गुणशील चारित्र्य संपन्न अहिल्या होती, जिचा विवाह गौतम ऋषीशी झाला. पण मनोमन त्या अहिल्याची इच्छा इंद्रदेवाच्या मनामध्ये होती. त्यामुळे इंद्रदेवाने एके दिवशी भयंकर अशी योजना त्या निमित्तानं आखली. सोबत असणाऱ्या अग्निदेवाला आणि चंद्रदेवाला मदतीला घेतलं. त्या अग्निदेवाला कोंबड्याच्या स्वरूपात म्हणजे कुक्कुटनादाचा आवाज करायला आणि चंद्रदेवाला वेळेमधलं प्रकाशाची गतिमानता कमी जास्त करून वेळेमध्ये आभास निर्माण करण्याची मदत त्यांनी अग्निदेवाकडून आणि चंद्रदेवाच्या मदतीने घेतली. एके दिवशी मध्यरात्रीच्या वेळीच इंद्रदेव मायावी शक्तीच्या मदतीनं त्यानं गौतम ऋषीचं रूप साकारलं. अग्निदेवाला कुक्कुट अर्थातच कोंबड्याच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी व्यक्त केलं. चंद्रदेवाला आकाशामध्ये आपल्या प्रकाशाची गतिमानता कमी जास्त करून पहाटेच्या वेळीची आभास निर्माण करण्यात आला आणि त्याच वेळी कोंबड्यानं म्हणजेच अग्निदेवानं असणारा बाग दिली, ज्याला आपण कुक्कुटनाद असं म्हटलं जातो. परिणामतः गौतम ऋषी झोपेतून जागे झाले आणि आपल्या संध्येची वेळ आहे असं समजून गौतम ऋषी आपली त्रिकाल संध्या पूर्ण करायला आश्रमातून बाहेर पडली. याच वेळेचा फायदा घेऊन इंद्रानं प्रचंड मनामध्ये असणारा वाईट कृत्याचा विचार करत अहिल्याच्या त्या आश्रमामध्ये, गौतम ऋषीच्या आश्रमामध्ये प्रवेश केला. गौतम ऋषीचं स्वरूप त्यानं धारण केलं असल्यामुळे अहिल्याला पटकन त्वरित त्या इंद्राला ओळखता आलं नाही आणि त्याच वेळी असणाऱ्या त्या इंद्रदेवानं त्या एकांताचा फायदा घेत ते कृत्य करण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस अहिल्याच्या परिस्थिती लक्षात आली तेव्हा वेळ झाला होता. परिणामतः त्या अहिल्यानं मौन बाळगलं आणि जेव्हा इकडे गौतम ऋषी संध्येसाठी स्नानासाठी जेव्हा गंगा तीरावरती गेले तेव्हा गंगेनं सांगितलं ही आपल्या संध्येची वेळ नाहीये, आणखी वेळ खूप आहे संध्या होण्यासाठी, संध्या करण्यासाठी. आणि त्याचवेळी गौतम ऋषी माघारी आले, पण त्रिकाल ज्ञान असल्यामुळे गौतम ऋषीला सगळ्या परिस्थितीची जाणीव झाली आणि जेव्हा आश्रमामध्ये धावत आले तेव्हा पाहिलं की इंद्रदेव त्या ठिकाणी माया रूपात आहे.
आणि कुक्कुटनाद अर्थातच कोंबड्याच्या स्वरूपामध्ये अग्निदेव आहे. त्यामुळे गौतम ऋषीला पाहिल्यानंतर इंद्रदेवानं आणि अग्निदेवानं पळ काढायला सुरुवात केली. पण गौतम ऋषीचा राग अनावर झाला आणि रागामध्ये असणाऱ्या गौतम ऋषींनी श्राप दिला. इंद्राला सहस्त्र डोळ्याचा होशील म्हणून श्राप दिला, तर अग्निदेवाला अर्थातच कोंबड्याचं स्वरूप ज्यानं धारण केलं होतं त्याला श्राप दिला की तू अपराधी नाहीस, पण अपराध करणाऱ्याला सहकार्य केलं. आणि भारतीय न्यायशास्त्र जेवढा अपराधी आहे तेवढाच अपराधी करणारा सहकार्य करणारा सुद्धा तेवढ्याच शिक्षेचा योग्य असं समजून त्या कोंबड्या रूपी असणाऱ्या अग्निदेवाला श्राप दिला की तू काळा पडशील. म्हणून आजही अग्नीची शेवटची छटा ही काळ्या स्वरूपामध्ये येते. आणि सरते शेवटी त्या गौतम ऋषींनी अहिल्याला श्राप दिला, तुला सत्य परिस्थिती समजल्यानंतर सुद्धा तू मौन बाळगलं, एवढी कशी दगडाच्या काळजाची झाली, तुला आपला पती ओळखता आला का आला नाही, म्हणून श्राप दिला की तू सुद्धा इथं दगड होशील. जेव्हा अहिल्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि उशाप आपल्या पतीकडे मागितला तेव्हा गौतम ऋषींनी सांगितलं, अहिल्ये ही सगळी नियतीची योजना आहे, या उशाप म्हणून तुला मी काय देणार, एकच उशाप तुला भेटू शकतो. याच वाटेने काही युगानंतर भगवान परमात्मा प्रभू श्रीरामचंद्राच्या रूपामध्ये अवतरित येतील आणि जेव्हा या वाटेवरने जातील तेव्हा त्या प्रभू श्रीरामचंद्राच्या पायाची रजकण जेव्हा या दगडाला स्पर्श तुझ्या या शिळेला होईल तेव्हा तुझं रूपांतर पुन्हा एकदा स्त्री देहामध्ये होईल असणारा उशाप दिला आणि ती अहिल्या कायम स्वरूपाची शिळेमध्ये परावर्तित झाली. जेव्हा प्रभू रामचंद्राचा अवतार झाला आणि विश्वामित्राच्या यज्ञ रक्षणाला जात असताना त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राला विश्वामित्रांनी त्या गौतम ऋषीच्या आश्रमाकडे नेलं आणि त्या असणाऱ्या शिळेला पदस्पर्श करण्याची विनंती केली. आणि मग जेव्हा भगवान प्रभू रामचंद्रांनी त्या शिळेला पदस्पर्श केला तेव्हा त्या शिळेतून असणारी अहिल्या ही उद्धार झाला, अहिल्या ही तिच्या श्रापातून मुक्त झाली आणि अहिल्या पुन्हा एकदा स्त्री रूपामध्ये अवतीर्ण झाली. हे आहे अशी सुंदर अशा अहिल्याच्या उद्धाराची कथा. परंतु अहिल्याच्या या श्रापाला खरं जबाबदार कोण होतं? ज्याने हे कृत्य केलं तो इंद्रदेव जबाबदार होता का? इंद्रदेवाला मदत करणारा कुक्कुटनादाचा आवाज काढून असणारा भास निर्माण करणारा अग्निदेव जबाबदार होता का? वेळेमध्ये गतिमानतामध्ये प्रकाशाची भास तीव्रता कमी करून असणारा वेळेचा भास निर्माण करणारा चंद्रदेव होता का? त्रिकाल ज्ञान असताना सुद्धा ही सगळी परिस्थिती कळत असताना सुद्धा अवेळी जो संध्येला बाहेर पडले ते गौतम ऋषी या श्रापाला जबाबदार होते का? सत्य परिस्थिती समजल्यानंतर मौन बाळगणारी अहिल्या जबाबदार होती? हा खरं प्रश्न अनुत्तरित राहतो. पण मी एक वाक्य नेहमी मला एक वाक्य या निमित्तानं सुचतं किंवा एक वाक्य मला तुमच्या समोर सांगावंसं वाटतं, ते असं आहे की काही पाप हे अज्ञानातून घडत असतात आणि काही चुका या श्रापातून जरी घडल्या असल्या तरी त्याच्यातून भगवान प्रभू रामचंद्राची करुणा या निमित्तानं जगतासमोर येते आणि हीच करुणा तुमच्या आमच्यावर सुद्धा प्रभू श्री रामचंद्राची व्हावी एवढीच एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. तोपर्यंत सगळ्या श्रोत्यांना माझा जय श्रीराम.